नमस्कार, आपण पाहत आहात कृषी क्रांतीवर आधारित MCQ प्रश्न. हे सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण. 51. पांढरी क्रांती अंतर्गत कोणती योजना प्रसिद्ध आहे? पर्याय अ ऑपरेशन ब्ल्यू, ब ऑपरेशन फ्लड, क ऑपरेशन दुग्ध, ड ऑपरेशन कृषी. उत्तर ब ऑपरेशन फ्लड. प्रश्न 52. सिल्वर क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित आहे? पर्याय अ अंडी उत्पादन, ब दूध उत्पादन, क मध उत्पादन, ड मासे उत्पादन. तर अ अंडी उत्पादन. प्रश्न 53. स्मार्ट कृषी संकल्पना कोणत्या क्रांतीत येते? पर्याय अ हरित, ब डिजिटल क्रांती, क पांढरी क्रांती, ड निळी क्रांती. उत्तर ब डिजिटल क्रांती. प्रश्न 54. ब्लू क्रांतीमध्ये मुख्य उद्दिष्ट काय होते? पर्याय अ समुद्र संपत्ती वाढवणे, ब मत्स्य व्यवसायाचा विकास, क तांदळाची विक्री, ड पाण्याचे शुद्धीकरण. तर ब मत्स्य व्यवसायाचा विकास. प्रश्न 55. भारतात पहिली हरित क्रांती कधी सुरू झाली? पर्याय अ 1950, ब 1960च्या दशकात, तर ब 1960च्या दशकात. प्रश्न क्रमांक 56. ग्रीन हाऊस तंत्रज्ञान कोणत्या क्रांतीशी संबंधित आहे? पर्याय अ हरित, ब निळी, क पांढरी, ड सुवर्ण. उत्तर अ हरित. प्रश्न 57. कोणत्या क्रांतीमुळे भारत दूध उत्पादनात आत्मनिर्भर झाला? पर्याय अ निळी, ब हरित, क पांढरी, ड सुवर्ण. तर क पांढरी. प्रश्न क्रमांक 58. भारतात हरित क्रांतीचे जनक कोण मानले जातात? पर्याय अ वर्गीस कुरियन, ब MS Swaminathan, क राजीव गांधी, ड लाल बहादूर शास्त्री.
उत्तर ब MS Swaminathan. प्रश्न 59. संपूर्ण देशात दूध वितरणाची व्यवस्था कोणत्या क्रांतीने केली? पर्याय अ हरित क्रांती, ब निळी क्रांती, क पांढरी क्रांती, ड सुवर्ण क्रांती. उत्तर क पांढरी क्रांती. प्रश्न 60. सुवर्ण क्रांती कोणत्या शेती उत्पादनाशी संबंधित आहे? पर्याय अ फळबाग शेती, ब दूध, क अंडी, ड मासे. उत्तर अ फळबाग शेती. प्रश्न क्रमांक 61. हरित क्रांतीत वापरल्या जाणाऱ्या बियाण्यांना काय म्हणतात? पर्याय अ GMO, ब HYV म्हणजेच उच्च उत्पादकता असलेली बियाणे, क ऑर्गॅनिक, ड NPK. तर ब HYV म्हणजेच उच्च उत्पादकता असलेली बियाणे. प्रश्न 63. भारतात दुग्ध क्रांतीमुळे कोणता संघ प्रस्थापित झाला? पर्याय अ को-ऑप मिल्क इंडिया, ब अमूल, क ऑपरेशन मिल्क, ड डेअरी इंडिया. उत्तर ब अमूल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर असेच कृषी क्रांतीवर आधारित MCQ प्रश्न जर पाहायचे असतील तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल.